नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज शनिवार दिनांक 24 मे 2025 वार शनिवार. आज आपण गंगाखेड बैल बाजारात आले होतो मित्रांनो. मोठ्या प्रमाणात बाजार तसं काही भरलेला नाही, पाऊस चालू बघू शकता अजून पाठीमागे माझ्या. सध्या पाऊस चालू, त्याच्यानं बाजार थोडा कमी भरलेला आहे मित्रांनो, थोड्या कमी प्रमाणात जोडायला. तर आज बाजारभाव काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्याअगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
मरून तर काय करायचं?
गेलं गेलं.
तू मरून गेला काय करा? हा, बोल. जमते का? जमते का? सॉरी जमाना.
35
35,000 रुपयाला. 35,000ला. बघ जमते का 35ला?
नको दे.
हा.
हो.
बघ घेरली का हेरली?
34.
नाही, 34ला नाही, एक रुपयाची बंदी कमी नाही. वरले 5,000 रुपये राहू दे. वरले 5 राहू दे, 30,000 रुपये दे. हा. हा. एवढ्या फुकट भाव तुला महाराष्ट्रात बैल नाही. होय, महाराष्ट्रात बी फुकट नाही. इकडे बघ घ्याव. ए, इकडला महाराष्ट्रात बी एवढा फुकट बैल नाही.
अरे नको म्हणा ते रे.
5,000 राहू दे. काय नाही लावून देतो तुला, इथं अवतार लावून देतो चिखलामध्ये. हा. चिखलात लावून देतो तुला.
जा दिलो दिलो जा 35 द्या जा.
हा, वरले 5 राहू दे, 30,000 रुपये नगदी दे. पुढे बाजारी 5,000 घेऊन ये.
अरे घेतलं जा. 4-5 कमी कर रे.
एक रुपया कमी नाही. हा, गेलं. दे मग 1,000-500 दे इसारा.
एक दिला का?
हा, एक दिला.
हे दिला का?
35,000ला दिला.
दे 15.
हो.
15 दे.
कुठे गेला?
दे पाहिजे. काय झालं?
त्याचे 42.
15 पैसे दे मग पाण्याला.
याचा माग भाव देतो ते बी.
मग? हा?
दोन दात. हा.
तर बघा मित्रांनो, दोन दात मध्ये
दोन दात आहे.
हा, 15-20 आहे का ते?
विक्री झाली.
एक एकला 35.
एक राहिला.
5,000 रुपये राहू दे, 30,000 रुपये दे.
ए. ए, आणि आज फक्त 20 आहे, 15 आहे.
मी तुला जबा नाही माहीत. 5,000 तुला कामाच्या गॅरंटीसाठी मारलं बसलं, केलं.
अरे पैसे आज रे. सोमवारी सोमवारी.
काही बी करावं लागतं सोमवार नाही. 5,000 राहू दे, 30,000 दे. 30,000 दे, मी पाच ठेवलोय की.
सोमवारी घे पैसे.
नाही नाही नाही, मला उद्या बाजाराला जावं लागतं तसं.
पैसे आज रे.
कुणा कोण बी करून दे.
नाही इकडे बघ तिकडे होती.
तर बघा मित्रांनो, देवणी जोडीमध्ये एकदम आकर्षक आजचा बाजारातील जोड आहे. टॉप क्वालिटीचा बघून घ्या, एकदम असा खांद्याला गेलेला पाक्याला घेतलेला पूर्ण. तरोड्याचे व्यापारी यांची जोड आहे आज, एक नंबराची जोड आहे. काय हो दाताले? सास आहे का? काय म्हणाले हिची? 2.25 का?
कामाला की मला पक्के आहेत ना सगळे?
कामाला पक्के समजायला लावून देतो.
पक्के, पूर्ण खात्री ना?
हो, पूर्ण पूर्ण.
किती या तीन जोड्या आणल्या का?
हो, तीन आणले.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक आजची बाजाराची जोडी, फुल तयारीवरचा देखना जोडे, 6-7 दातामध्ये, 2.25 सांगायले ते, व्यवहारात होते काय कमी जास्त। 4.5-5 फूट हाईट आहे। खांद्याला गेले एकदम चांगले आहेत. कुठल्या प्रकारचा काय बट्टा नाही, पायाला गेले एकदम निर्मळ आहे। पलीकड्याचे काय होत आमच्याचे?
त्याचे त्याचे 180.
हा. 180. जुटक आहेत ना?
हो, जुटक आहे.
पलीकडे जुळलेले आहेत.
हो, जुटते.
त्याचे किती म्हणले?
त्याचे 170.
हा. 170. आपलं गाव कोणतं?
तरोडा.
आपलं नाव काय?
सलमान युनुस पठाण.
नंबर काय तुमचा?
9699.
9699.
01.
01.
28.
28.
16.
16.
त्याची 90.
90. दाताला दोन दोन आहे?
दाताला दोन दोन.
धरले, झुपलेत ना?
कामाला चालू.
अंडीलेत का अंडी आणली?
एकाची की याची केली ना, त्याची केली.
एकाला अंडी केली, एकाला केली नाही। तर बघा मित्रांनो, दोन दोन, एक अंडी केलाय, एक केलं नाही। 90,000 रुपये सांगितले। कामाला गिमाला झोपलेत, काही होईन व्यवहारात कमी जास्त। काय बरं, काय होते नाही ते द्यायची घ्यायची?
चौथ्याला बसल्यावर होईल ना कमी रे.
कमी रे होईल का?
हो.
बरं, आपला नंबर काय?
9588.
9588.
69.
69.
6050.
6050. आपलं गाव कोणतं?
पांढरेवाडी, राणी सावरगाव.
काय म्हणे हिचे?
त्याचे 51,000.
आदत आहे?
हो, आदत.
झोपायला?
हो.
एकटाच आहे काय?
हो, एकटं.
तर मित्रांनो, आदतमध्ये वर आहे, सिंगल आहे, 51 सांगायचे, काही होईल नाही व्यवहाराला कमी जास्त। कामाला तुम्हाला धरलेला आहे। किती तू आज आणले?
हा.
किती आणले?
पाच आहेत.
पाच आहेत का? हे गोरे बांडे बी आपले?
हो.
भांड्याचे काय म्हणले?
भांड्याची?
हा.
1.25 लाख.
नाही नाही नाही, अलीकडे एकटा.
त्याचे 30,000.
त्या लाल कांद्याचे?
1,70,000.
1 लाख. काय दाते?
चार चार.
चार चार. ढवळे?
आदत.
आता त्याची 1.25 लाख सांगितलं.
हो, त्याची 1.25 लाख.
आपलं गाव कोणतं?
पांगरी, राणी सावरगाव.
आपलं नाव काय?
महादेव सुदाम हुलगुंडे.
नंबर काय तुमचा?
96.
96.
57.
57.
82.
82.
50 41.
50 41.
नाही.
कासारवाडीचा आहे का? काय सांगितलं?
75.
75. जाती काय दाताला? दाताला?
चार दात.
चार. कामाला चांगलं चालते ना?
नंबर 1.
काय मारत गिरत नाही ना?
नाही ना.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
एकच आहे काही?
एकच आहे.
बरं, नाव काय हो तुमचं?
बाबासाहेब दहीपळे.
बाबासाहेब दहीपळे. मोबाईल नंबर तुमचा काय?
9545530836.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, होईल ना.
परळीचे आहेत का?
जवळ.
याला किती सांगायला?
किती द्या, किती म्हणायला होईल? 31. प्रॉपर परळीची का? प्रॉपर परळी कासारवाडीची का?
कासारवाडी. मला विचारायचं
तुमचेच आहेत का हे? बरं. तुम्ही बी तिकडलेच आहेत का?
हा, पाचवी.
बरं बरं. हे कसे, हे चारीला चारी जुळक आहेत ना?
ह्याचे सांगायला 1,40,000.
याची 41 आणि याची 41.
ह्याचे बी 41.
कामाला गिमाला चांगले आहेत ना?
कामाला चांगली आहे, गरीब.
काय मारणार गिरणार नाही ना?
काहीच नाही अडचण.
काय नाही ना? तर बघा मित्रांनो, ह्या दोन जोड्या आणि पलीकडे एक सिंगल आहे. याची 41 सांगायली तर या काळे बांडे एक आहे, ते ढवळे एक आहे, तर यांची पण 41 सांगायली. तर कामाला गिमाला चांगली पूर्ण खात्री राहील. ती एक जोड आहे आणि एक सिंगल आहे त्यांचा, चार दाती आहे. याचे 70 सांगायचे, व्यवहारातून काही कमी जास्त.
पांढरेवाडी.
पांढरेवाडीचं का? जुटलाय का दाताला? काय म्हणाल याचे?
65,000.
65,000 सांगितले का? तर बघा मित्रांनो, पांढरेवाडीचा बैल आहे, दाताला जुळक, ढवळा थोडा वाढणारा. 65,000 सांगितले तर दाताला जुळक आहे. कामाला चांगलं चालतं ना बाई उभा राहून?
कसला उभा राहून.
कसं आहे हाणायचं ना? पूर्ण खात्री ना? मारणार गिरणार काय नाही, काय बटा नाही ना काय? तर बघा मित्रांनो, एकदम खात्रीशीर बैल आहे सिंगलमध्ये. 65,000 रुपये सांगायले. तर आला तर व्यवहारात काही कमी जास्त होईल. एकच नंबर आहे. जोड असला तर बघा, कोणाला लावायचा असला तर. नाव काय बाई तुमचं?
सुरेश पांढरे.
बरं, मोबाईल नंबर काय तुमचा?
937070 9740.
हा, बरं, व्यवहारात होते ना बाई कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना.
काय आहेत बाया दाताला? दाती चार चार आहे का?
चार चार आहेत.
काय म्हणाले याचे?
त्याचे 1.25 लाख सांगायला.
1.25 लाख सांगायले का? कामाला यायला चांगले आहेत ना?
हो, खात्री नाही.
खात्री नाही ना? बरं, का मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
चार चार आहेत का?
हो, चार चार आहेत.
किती दोन आणले का एक आहे? जोड्या दोन आहेत का एक आहे? एकच आहे का? तर बघा मित्रांनो, चार चार दातामध्ये इथं 1.25 लाख रुपये सांगायले. कामाला गिमाला चांगले आहेत म्हणून. गाव कोणतं बाय आपलं?
वाघदरा.
वाघदाऱ्याचे आहेत का? बरं, नाव काय तुमचं?
अमोल बैराम सानप.
बरं बरं, मोबाईल नंबर काय?
7775997729.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
ठीक. ते तुमचे आहेत का हो? हा, काय म्हणेल वयचे? हा, एकदा दाती काय आहेत? चार चार आहेत का? कोणत्या गावचे? नाव काय आहे तुमचं? Mobile number? 9623760982. काय चालू मामा?
काय नाही बाबा, राम राम राम.
राम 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 राम. काय म्हणेल वयची?
त्याची 1.45.
1.45. जुळलेत का सास आहेत?
जुळले जुळले.
जुळलेत का? तर बघा मित्रांनो, जुळक बैल जोडी 1,45,000 रुपये किंमत सांगायले. मोठ्या मापामध्ये या.
कामाला गेमाला ह्याला चांगले आहेत ना सगळ्या बाबतीत? का मारणार गिरणार नाही ना काय ना? बरं बरं. बघा मित्रांनो, पायाला गेले एक नंबर येईल. सारखा जोड आहे, हाईटला मोठा आहे. 1.45 म्हणले ना?
हा, 1.45.
कामाला गिमाला बाबतीत सगळे चांगले आहेत.
चांगले चांगले नंबर आहे.
आपलं गाव कोणतं?
खोकलवाडी.
खोकलेवाडी. आपला नंबर काय?
7350.
7350.
79.
79.
42 63.
4263. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
काय व्हायला बाई आता हे सध्या काय असं तीन तीन दुराचे काय?
हा, वयाला तीन तीन दूरची.
कातनेश्वर प्रॉपर का?
कातणी.
एक दहा म्हणायला घ्यायची.
हो, एकदा.
एकच जोड आहे का तुमचा?
हे दोन आहेत, ते एक आहे.
गोरा काय होतात?
वर चार.
चार. काय म्हणायला याची?
त्याचे 75.
75 सांगितले का? काय मला वरून चालते ना?
उभं राहून उभं.
नाव काय हो तुमचं?
ओमकार चापके.
नंबर काय?
7498981350.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होऊन जाईल.
बैल जोडी.
जे गावची.
हा, जे गाव वांगी.
जे गाव.
जुटलेली ना?
बघितलं.
काय म्हणायला याची?
एकदा.
एकदा सांगायले का? कामाला चालते का उभं राहून हे?
हा, उभं राहून.
बर. मारत गिरत नाही काय?
हा, काय ना काय.
मारत गिरत नाहीत. नाव काय तुमचं?
अंगात बरं दादा.
नंबर पाठ आहे का मोबाईल नंबर?
तेवढं मला नाही कळत.